नम्र अभिवादन करतोय. त्यासोबतच पारी कुपार लिंगो, मा रायता जोंगो, मा कली कंकाली, आमचे बुडा देव, आमचे 114 शहीद आदिवासी गोंड गोवारी बांधवांना विनम्र अभिवादन करतोय. आज आदिवासी गोंड गोवारी संवैधानिक हक्क संघर्ष कृती समितीचा संपूर्ण लढा या ठिय्या आंदोलनापर्यंत आज आपण आलेलो आहोत. यासाठी गेले 74-75 वर्ष लोटलेले आहे, कारण की आपला लढा जो आहे आजचा नाही आहे, आजचा लढा.
आज आपण इथे नागपूरच्या संविधान चौकमध्ये आले, कशासाठी आले, काय सांगाल?
माझे नाव विनायक वाघाडे, जिल्हा अध्यक्ष गडचिरोली तथा संयोजक आदिवासी गोंडगोवारी संविधानिक हक्क संघर्ष कृती समिती महाराष्ट्र. आज 18/9ला संविधान चौक नागपूर येथे धरणे आंदोलन, गोंडगोवारी समाजाचे धरणे आंदोलन आहे. धरणे आंदोलन करण्याचा मुख्य उद्देश एकच आहे की महाराष्ट्र सरकारने 24 एप्रिल 1985ला जो शासन निर्णय काढला, त्या अनुक्रमांक 18 मध्ये गोंडगोवारी ही जमात आहे आणि गोंडगोवारीची ज्या माहिती लिहिली आहे ती असंवैधानिक आणि चुकीची आहे. ती असंवैधानिक माहिती वगळण्यासाठी शासनाने राज्य समिती नेमली, परंतु अजूनही तिचा अहवाल येऊन आम्हाला आमचा संविधानिक हक्क मिळाला नाही. जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र आणि शैक्षणिक लाभापासून आम्ही वंचित आहोत. त्यामुळे आज धरणे आंदोलन करण्यात आलं आहे.
इथे या अगोदरही आंदोलन करण्यात आले, उपोषण करण्यात आले तेव्हा आणि नागपूर जाम करण्यात आलं, तेव्हा आपल्या मागण्या पूर्ण झाल्या नाही. त्यावेळेस मागण्या पूर्ण झाल्या नाही, पाऊल काय राहील?
त्यावेळेस महाराष्ट्र सरकारने या गोंडगोवारी समुदायाची 24 एप्रिल 1985 या शासन निर्णयामध्ये गोंडगोवारीची जी माहिती दिली आहे ती चुकीची आहे आणि ती चुकीची असल्यामुळे वगळण्यात यावे हे कबूल केलं आणि के. एल. वडणे निवृत्त न्यायाधीश यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली. आमची मागणी आहे की 85 GR मध्ये आडनावानुसार जा ठरवलं आहे. आमची मागणी आहे की भारताचं राजपत्र 1976 कलम 108 अंतर्गत क्षेत्रबंध नसताना क्षेत्रबंध टाकला आहे. एवढंच नाही तर मान्य सुप्रीम कोर्टाचा निर्णय 18/12/2020च्या निर्णयातील मुद्दा क्रमांक 83 नुसार गोंडगोवारी कोण हे मान्य सर्वोच्च न्यायालयाने 18/12/2020ला गोंडगोवारीची व्याख्या करून गोंडगोवारीची संस्कृती नमूद केली आहे. ती संस्कृती 85 GR मध्ये समाविष्ट करण्यात यावा, यासाठी जे के. एल. वडणे समिती नेमली होती त्याचा अहवाल मागण्यासाठी आज आम्ही आंदोलन केलं आहे.
समोरचं पाऊल काय राहणार?
समोर जर शासनाने वडणे समितीचा अहवाल 4-6 महिन्यात देतो म्हणता म्हणता 1-2 वर्ष दिले नाही, सत्तेवर बसले, तर या सत्ताधाऱ्यांनी वडणे समितीचा अहवाल जर दुरुस्त केला नाही तर आम्ही उग्र आंदोलन करू आणि उपोषण आंदोलन करू आणि लाखोच्या संख्येने नागपूर बंद करू, रस्ता रोको आंदोलन करू, अशी या संघटनेची पुढील रचना आहे.